इतिहासाच्या पानावर इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र. आणि दुसरं म्हणजे की आपण या देशाचे मूळ मालक आहोत, म्हणून सर्वांना जय जोहार. अरे जय जोहार, धन्यवाद. राघोजी बिरसा तिलका मांझी, झलकारी बाई राणी राई, अन लाखात ठरली, अन लाखात ठरली आपली आदिवासी संस्कृती. इतिहासाच्या पानावर इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र. आपल्याला कधी कधी सर माहित पण नसतं की आहे का नाही, पण नक्की आपण अभ्यास केल्यानंतर नक्की आपली एक नोंद आहे. बाकीच्या माणसाने तर आपलं काहीच ठेवलं नाही, बाकीच्या म्हणजे सांगत नाही, पण ज्या वस्तू आहेत, वास्तू आहेत ते आहेत, पण आपल्या कुठेतरी दिसत नाही. आता आपण कुठेतरी शोधतो. म्हणून इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र, इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र. आपल्या धरतीला पूजणारी, या धरतीला पूजणारी आपली आदिवासी लोक हाय र, या धरतीला पूजणारी आपली आदिवासी लोक हाय र. इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र, इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र. हो या धरतीला पूजणारी आम्ही आदिवासी लोक हाय र. आता सर्व बायांसाठी, महिलांसाठी एक सांगतो. आता जाणकार बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. अरे जाणकार बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. एके दिवशी बायको उठली, एके दिवशी बायको उठली, कंटाळली ना मला सांगायला लागली, अरे काय हे जीवन बाहेर जाऊन गुलामी करून असाच मरायचं की काय. आम्ही लहान असताना किंवा आतापर्यंत सर आमच्या गावामध्ये पाड्यामध्ये आता बोचके बांधले, कपडे घेतले का विरार कामन भिवंडी इकडे वीटभट्टीवरती जातात. आता आता तरी आम्ही बघतो तर ते खूप वाईट वाटतं सर, म्हणून सांगतो. म्हणून ती बायको नवऱ्याला नवऱ्यावरती चिडली आणि म्हणायला लागली, अरे काय अरे काय जीवन बाहेर जाऊन गुलामी करून असाच मरायचं की काय. नवरा पण नवऱ्याला पण वाईट वाटला आणि लगेच उठला आणि सांगायला लागला, अग गावात राहू व्यवसाय करू, अग गावात राहू व्यवसाय करू, आपल्या मुलांना शिकवायचं हाय, आपल्या मुलांना शिकवायचं हाय र, आता कर बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. तसेच एक इथे गुडलवार सर आहेत, त्यांनी गाणं काढलेलं आहे, म्हणजे आताच झालेलं एक, एक दोन आठवडा झालेला आहे. ते गाण्याचं असं त्यांनी एक खूप सुंदर असं गाणं आम्हाला आणि सर्वांनी बघितलं असेल, आणि नाही बघितलं तर घरी जाऊन बघा बघा. आता आपल्या देशामध्ये म्हणजे जे शास्त्रज्ञाच्या याच्यानुसार मनुष्य चंद्रावरती गेलाय, पण आपल्या आदिवासी आतापर्यंत अडाणीच आहे आणि प्रगती होत नाही. म्हणून तर गुडलवार सरांना सांगेन की त्यांनी त्यांच्या गाण्यांचं थोडंसं बोलायला पाहिजे माहिती. धन्यवाद सर.
धन्यवाद. त्यानंतर आपला यूट्यूब अरविंद.